एकाहत्तर बहात्तर एकोणीस ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी साडेतीन झाली नव्वद एक्क्याण्णव पंच्याण्णव तीन चार तेरा बारा पंधरा अठरा सोळा अठरा एकोणीस एकवीस अठरा एकवीस रुपया सोळाशे रुपये सोळाशे सतराशे एक पन्नास रुपया एक सौ ग्यारह बारा पंधरा सोळा सतरा सोळा सतरा अठरा वीस एकवीस बावीस सतरा एकावन्न बावन्न ऐंशी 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 सतरा ऐंशी रुपया दोन तीन
अठरा फेब्रुवारी रोजी केंद्रीय गृहमंत्री अमितजी शाह यांनी कांद्याची निर्यातबंदी खुली केली असं जाहीर केलेलं आहे, परंतु आजपर्यंत त्याचा आमच्याकडे अध्यादेश आलेला नसल्याने व्यापारी जो आहे तो संभ्रमात आहे. व्यापारी असेल, शेतकरी असेल, जे आज जरी बाजारभाव शनिवारच्या तुलनेत पाच सहाशे रुपये जास्त अधिक असले, परंतु अध्यादेश नसल्याने व्यापारी असेल, शेतकरी असेल हे संभ्रमात आहे. सरकारने कुठंतरी अटी शर्ती लावून निर्यात बंदी खुली न करता ओपन पद्धतीने जे पूर्वचलित पद्धतीने निर्यात बंदी खुली करावी, याचा बेनिफिट शेतकऱ्यांना पण भेटेल. आज सव्वा दोन महिन्यापासून निर्यात बंदी असल्यामुळे शेतकऱ्यांचा बी करोडो रुपयाचा लॉस झालेला आहे, त्या त्या पाठीमागं व्यापाऱ्यांचा पण लॉस झालेला आहे. तर व्यापाऱ्यांच्या वतीने हीच माफक अपेक्षा आहे का सरकारने सर्वसामान्य व्यापाऱ्यांना पण निर्यात बंदी हे निर्यात करण्यास मुभा द्यावी आणि कुठलीही आठ आठ असेल अटी शर्तीच्या विना एक्सपोर्ट बंदी हे निर्यात बंदी उठवण्यात यावी, अशी व्यापाऱ्यांची माफक अपेक्षा आहे.
आज लासलगाव बाजार समितीच्या लासलगाव मुख्य बाजारावर सकाळच्या सत्रामध्ये तीनशे वाहनांमधून कांदा विक्रीस आलेला आहे. आजचे बाजारभाव कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त एकवीसशे एक आणि सरासरी अठराशे रुपये मिळालेले आहे. आजच्या तुलनेमध्ये शनिवारी हेच बाजारभाव कमीत कमी सातशे रुपये, जास्तीत जास्त चौदाशे एक्केचाळीस आणि सरासरी बाराशे ऐंशी रुपये झालेले आहे.